नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता N D T V Marathi. Headlines नंतर राज्यभरामध्ये गणेशोत्सव उत्साहामध्ये साजरा झालेला आहे. त्या संदर्भातल्या बातम्या आपण पाहूयात. पहिली बातमी अर्थातच पुण्यामधून आहे. पुण्यासह राज्यभरामध्ये आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. पुणे म्हटलं की डोळ्यासमोर पहिले येतो तो मानाचा पहिला आणि पुण्याचा ग्रामदैवत Kasaba Ganapati. या गणपतीचं स्वागत कसं होतं हे एक वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि त्याचा इतिहास देखील. परंपरा म्हणजे काय हे कसबा गणपतीकडे बघून आपल्याला कळतं. यावर्षीच या वर्षीचं काय वैशिष्ट्य आहे आणि परंपरा जपत हे मंडळ काय संदेश देण्याचा प्रयत्न करतंय हे जाणून घेतले आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
आज पुण्यासह राज्यभरात गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आत्ता आपण आलेलो आहोत पुण्याच्या पहिल्या मानाच्या आणि ग्रामदैवत Kasaba Ganapati येथे. ह्याचा मान म्हणजे असा आहे की इकडे हा गणपती बसल्याशिवाय किंवा ह्याची प्राणप्रतिष्ठा झाल्याशिवाय इकडचे कुठलेच सार्वजनिक गणपती मंडळ आपला गणपती बसवत नाही. आणि अ, जसं मी आधी पण म्हणलेलं आहे की पुण्यातल्या गणपतीला किंवा पुण्यातल्या कुठल्याही अ, अ, जो अ, एक वास्तू आहे किंवा मंदिर आहे त्याला एक इतिहास आहे आणि तेच जाणून घेण्याचा प्रयत्न एन डी टी व्हीने केलेला आहे. आत्ता आपल्यासोबत आहे कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेटे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नक्की कसबा गणपतीचा काय इतिहास आहे, तो ग्रामदैवत का म्हणला जातो. अ, सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये. सगळ्यात पहिले आम्हाला जाणून घ्यायचं आहे की Kasaba Ganapati ह्याचा इतिहास काय आहे आणि त्याला ग्रामदैवत आणि मानाचा पहिला हा मान का मिळतो?
मंगलमूर्ती मोरया. सर्वप्रथम सर्व दर्शकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघत असाल, पारंपरिक पद्धतीचा गणेशोत्सव साजरा करणं हे ग्रामदैवत असणारा श्री कसबा गणपती मंडळाचं वैशिष्ट्य आहे. चांदीच्या सिंहासनावर मूर्ती विराजमान झालेली आहे आणि भक्त भाविक दर्शनाला येत आहेत. कसबा या शब्दाचा अर्थ असा आहे की मुख्य भाग, कुठल्याही शहराचा गावाचा जो मुख्य भाग असतो त्याला कसबा म्हणतात. साधारण ह्या कसब्याला चौदाशे वर्षाचा इतिहास आहे. जेव्हा पुणे बेचिराख केलं होतं आणि गाढवाचा नांगर फिरवला होता त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ हे पुण्यात आल्यानंतर सोन्याचा नांगर फिरवला आणि इथला जे मंदिरची जी मूर्ती काढलेली होती ती पुन्हा प्राणप्रतिष्ठित केलेली होती, म्हणून ह्याला कसबा कसब्याचा ग्राम पुण्याचा ग्रामदैवत हा त्यावेळेला मान दिला गेला. गणपती ही उपास्य देवता पूर्ण भारतभर आहे, परंतु अष्टविनायक जे आहेत हे फक्त महाराष्ट्रात आहेत आणि त्या अष्टविनायकांच्या स्थानांचा महिमा सर्व लोकांना कळावा याच्यासाठी मागच्या वर्षीपासून मंडळांनी पहिला मोरगावचा आपण गाभाऱ्याचा देखावा सादर केला होता आणि यावर्षी आपण सिद्धटेकच्या गणपतीच्या गाभाऱ्याच्या भागात काही भागाचा देखावा आपण सादर केलेला आहे. याचं कारण असं आहे की अष्टविनायकाचं महती आणि माहिती लोकांपर्यंत जावी ही त्याच्या मागची संकल्पना होती आणि त्या पद्धतीचा अत्यंत नयनरम्य असा पौराणिक आपण देखावा सादर केलेला आहे.
अ, ही प्रतिकृती कोणी साकारली आहे, ह्याचे कलाकार कोण आहेत?
आमचे जे <clears throat> गेले सतरा वर्ष श्री गिरीश कोळपकर जे आहेत ते आमच्या इथं देखावा करतात. अत्यंत हन हरहुन्नरी आणि मंडळाचाच भाग असणारे त्यांनी स्वतः याचा खूप अभ्यास करून हे सगळं तयार करून मेजरमेंटप्रमाणे प्रपोर् प्रमाणे ते आपण इथं तयार केलं आणि ते साकारण्यात आलेलं आहे.
आपण जसं बघितलं की Kasaba Ganapati हा पुण्याचा मानाचा आणि ग्रामदैवत असला तरी पण पारंपार परंपरा कशी जपायची हे अ, कसबा गणपतीच्या मंडळाकडे बघून आपल्याला कळतं. कॅमेरामन निकेतन मानेसोबत Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.